अरे लोंपाट तर मी कुठलं सोडलं नाही, बघायला हजर. आणि लोंपाट खेळायला काय मी कमी नव्हतो, पण मला पहाटे 4 वाजल्या 3 वाजल्यापासून आईचा दाना 4 वाजूस तर पाणीच घालायचं. रेड्याला गावात आणायचं आणि रेडं हिंडवायचं. शेजा शिवड उद्योग नाही, लोंपाट कवा खेळायचं, मोकळ्या माणसाचं काम लोंपाट खेळायचं. आणि लोंपाट आलं म्हणलं देवळाकडे चालू झालं का बघायचं, तासभर बघायचं, पुन्हा रेडं हिंडवायला जायचो. आणि वाकून पाण्यानं हे गुडगुबा झाल्यात घागरी उचलून उचलून गुडघ्यावर. काय थोडं रांजण लाभायचं घरात. जे ते कोणाची तांब्याची आहे, कोणाची पितळेची आहे घालायची, ती मोठ्या घागरी नाही, त्या गुडघ्यावर नेऊन त्याच्या घरात भरायचे, 6 घागरी 5 घागरी.
ती पक्काल कुठनं बनवून आणायचो तुम्ही? पक्काल?
सांबार, गुंडी सांबार. लोंपाट असो, टकरी असो, कुस्ती असो, कुठं सोडल्या नाही त्या. हे आता बंद करा रे, मला लय काम आहे लागाय, माझं बकरं उपाशी मारा लागलं.
ती
सूर न गे माझा सूर चालला, आई घातली इथं. ए कोयता लागल तसा म्हशीला. मेली की माणसं म्हणायची.